मोहम्मद घोरीचा सेनापती काय? सेनापती काय? सेनापती कोण होता?
खिलजी.
बख्तियार खिलजी. ओके, सेनापती बख्तियार खिलजी. पण मोहम्मद घोरीचा गुलाम होता, त्याचं नाव होतं कुतुबुद्दीन ऐबक.
कुतुबुद्दीन ऐबक.
त्या कुतुबुद्दीन ऐबकनं एक वंश स्थापन केला, त्या वंशाचं नाव होतं गुलाम वंश.
गुलाम वंश.
पहिला वंश गुलाम वंश.
गुलाम वंश.
गुलाम वंशाचा संस्थापक कोण?
कुतुबुद्दीन ऐबक.
कुतुबुद्दीन ऐबक. त्या वंशानंतर दुसरा वंश आला खिलजी वंश.
ऐबक. खिलजी वंश.
खिलजी वंशाचा संस्थापक कोण?
जलालुद्दीन खिलजी.
जलालुद्दीन खिलजी.
खिलजी.
जलालुद्दीन खिलजी झाला. मग जलालुद्दीन खिलजी नंतर एक खिलजी वंशानंतर तिसरा वंश आला, त्याचं नाव होतं तुगलक वंश.
तुगलक वंश.
त्या तुगलक वंशाचा संस्थापक कोण?
गियासुद्दीन. गियासुद्दीन.
गियासुद्दीन गियासुद्दीन तुगलक. आलं का लक्षात? मग तुगलक वंशानंतर एक नवीन वंश स्थापन झाला, त्या वंशाचं नाव सय्यद वंश.
सय्यद वंश.
मग सय्यद वंशाच्या संस्थापकाचं नाव खिज्र खान.
खिलजी वंश.
संस्थापक कोण? खिज्र खान.
खिलजी वंश.
आणि मग सय्यद वंशानंतर एक वंश आला लोधी वंश.
लोधी वंश.
त्या लोधी वंशाचा संस्थापक कोण? बहलोल लोधी.
लोधी.
मग आता हे वंश लक्षात कसे ठेवायचे? तर एक ट्रिक्स आहे. ते ट्रिक्स म्हणजे गु खाय तू साल्या. सायल्या तू नाही. गु खा तू साल्या म्हणजे गु फॉर गुलाम, ख फॉर खिलजी, तू फॉर स फॉर ल फॉर लोधी.
गुलाम, ख फॉर खिलजी, तू फॉर तुगलक, सा फॉर सय्यद, फॉर
समजलं काय? गु खाय तू साल्या. गुलाम वंश, खिलजी वंश, काय तुगलक वंश, सय्यद वंश, लोधी वंश. समजलं का? यस. आता या लोधी वंशाचा जो संस्थापक होता बहलोल लोधी, या लोधी वंशाचा शेवटचा राजा होता इब्राहिम लोधी. आलं का लक्षात? कोण होता शेवटचा? इब्राहिम लोधी. आणि ह्या इब्राहिम लोधीने एका माणसाने एवढा काढला, एवढा काढला, एवढा काढला का वज्र काढला. आणि त्या माणसाचं नाव होतं बाबर. आलं का लक्षात? आणि ह्या बाबरनं मग एका नवीन साम्राज्याची स्थापना केली. त्या साम्राज्याचं नाव होतं मुघल साम्राज्य.
बाबरनं केलं तयार.